तुम्ही मला म्हटला की आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे तर जास्त उत्पन्न भेटतं, फायदा आहे. तर आधुनिक पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त काय काय वापर केला? आधुनिक म्हणजे नेमकं कसं?
नेमकं कसं म्हणजे पारंपरिक आम्ही नाही का गहू, ज्वारी, बाजरी ही पिकं घ्यायचो, ऊस घ्यायचो.
हं.
ऊस किती आज आपलं काही झालं ना, ऊसाला पाणी भरपूर आणि ऊसाला पन्नास टक्के आपल्या या पन्नास साठ टनाच्या पुढं काय कधी उत्पन्न निघालं नाही.
हं. हं. हं.
आत्ता बाजार वाढल्यात तीन हजार रुपये टनापर्यंत. आत्ता म्हणजे ऊस जायला लागला आहे.
हं. हं.
पहिलं आमच्याकडे ऊस जायचे दोन हजार आठ नऊ साली नाही का सतराशे अठराशे दोन हजार रुपये, म्हणजे लाख रुपये एकरी उत्पन्न, त्यात खर्च वेगळा.
हं. हं, हं. हं.
आम्ही दोन हजार नऊला केळी लावली होती, त्यावेळेस साडेसात रुपयांनी केळी गेली होती.
ओके. हं.
त्यावेळेस पण आम्हाला तीस रुपयांनी नाही का तीस पस्तीस टन माल गेला होता एकरी, म्हणजे लोकलला.
हं. हं.
त्यावेळेसच आम्हाला नाही का एकरी दोन सव्वा दोन अडीच लाख रुपये उत्पन्न निघालं, म्हणजे ऊसापेक्षा आम्हाला दुप्पट भेटले.
हं. पैसे. हां. हं.
तर आम्हाला जाणवलं अरे ह्या केळीत पैसे भरपूर आहेत आणि पाणी पण कमी, म्हणजे असं महत्त्वाचं काय पाणी कमी, ऊसापेक्षा पाणी लय कमी ड्रीप असल्यामुळं.
हं. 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 बरोबर. हं.
मग तेव्हापासून जे आम्ही ठरवलं की बा आपण आधुनिक पद्धतीने म्हणजे नाही जे पारंपरिक आपली शेती आहे, म्हणजे पारंपरिक ऊस, तुम्ही हे कांदे ते लावण्यापेक्षा थोडं वेगळं म्हणून प्रयोग म्हणून नाही का आम्ही केळी लावली.
हं. हं, हं. तेच तेच पीक लाईत लावा वेगवेगळे. हं. हं. हं.
तर जे सातत्य ठेवलं दोन हजार आठपासून तिथे आतापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत ते चालूच आहे आणि ते चालूच राहणार.
ओके. ओके.